नांदेपुरा रोड के पास गोकुलधाम, गोकुलधाम 1 बेहद विकसित होने वाले लेआउट है, तेजी से विकसित हो रहे हैं। तो अपने सपनों का आशियाना बनाने के लिए जल्द से जल्द यहाँ पर प्लॉट बुकिंग कीजिए, क्योंकि प्लॉट यहाँ पर बहुत कम बचे हैं।
महत्त्वाचं म्हणजे मनुष्याने आपल्या जीवनामध्ये एकादशी व्रत केलं पाहिजे असं शास्त्रांचं सांगणं आहे. रुक्मांगदा कारणे एकादशीचा छंद, तेने परमानंद प्रगटला. अंबरशीसाठी द्वादशीचा छंद, तेने परमानंद प्रगटला. एकादशीचं फार मोठं महत्त्व आहे. एका महिन्यातून 2 एकादशा येतात पंधरवाडी. हे एकादशा केल्या पाहिजे. याचं कारण असं आहे की या एकादशी व्रतामुळे आपलं जीवन जे आहे ते कृतार्थ होतं. प्रत्येक महिन्याची जरी एकादशीचं पुण्य वेगळं असलं तरी सर्व आणि एकादशीचा जर आपण आणि एक आढावा घेतला तर आपल्याला हे आढळून येईल की या सर्व एकादशी पुण्यकारक आहेत. कोणती एकादशी असो पुण्यकारक आहेत आणि आपलं जीवन खऱ्या अर्थाने कृतार्थ होण्याकरता, यशस्वी होण्याकरता, सुखी होण्याकरता एकादशी आपण जीवनामध्ये केली पाहिजे. पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अरणीशी मुखी नाम. संतांनी सांगितलं की आपल्या जीवनामध्ये पंढरीची वारी केली पाहिजे. पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत आणि व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अरणीशी मुखी नाम. नाम घेईन आणि एकादशी करेन. एकादशी सर्व ज्या 24 एकादशी जवळपास येतात आणि बाकीच्या महत्त्वाच्या आणखी एकादशी, महाशिवरात्री एकादशी आहे, गोपाळ कृष्णाचा जन्म आहे, राम जन्म आहे, ह्या सुद्धा उपवास केले पाहिजे. अधिक मासातील उपवास, उपवासामुळे मनुष्याच्या शरीरातील ऊर्जा वाढत असते.
एकादशीमुळे मनुष्याचा भक्तिभाव निर्माण होत असतो आणि एकादशीमुळे शारीरिकदृष्ट्या सुद्धा आपल्याला त्याचा मोठा फार लाभ आहे की जे जे असात्म्य पदार्थ आहेत ते सगळे पचून जातात शरीरातून, ते नाश पावतात आणि या आरोग्याच्या दृष्टीने कोकणातून सुद्धा एकादशी फार महत्त्वाची आहे. या ठिकाणी आपण या पर्वाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर देवशयनी एकादशी जी आहे, आता जी आषाढ शुद्ध एकादशी येते, हिचं नाव आहे देवशयनी एकादशी. श्रीकृष्ण परमात्मा परमात्म्याला प्रश्न केला धर्मराजाने की कृष्णा, मला देवशयनी एकादशीचं महत्त्व सांगा. त्या कृष्ण भगवान म्हणाले की पहा म्हणे धर्मराजा, ब्रह्मदेव आणि नारद बोलत बसले असताना ब्रह्मदेवाने नारदाला याच एकादशी व्रताचं महात्म्य सांगण्यास सुरुवात केली. हे जे सांगितलेलं जे महात्म्य आहे तेच मी तुला आज सांगत आहोत. म्हणे कृतयुगामध्ये मांधाता नावाचा आदर्श राजा होता. सगळं राज्य सुजलाम सुफलाम होतं, सगळीकडे आनंद आनंद होता, शांती होती, समाधान होतं, सुख होतं. हो. प्रत्येक माणूस आनंदी आनंदी स्वरूपात राहायचा. परंतु यज्ञ, याग, दान, धर्म, व्रत, वैकल्य सगळं सगळं त्याच्या राज्यामध्ये चालायचं. पण पुढे काय झालं की सतत 3 वर्षापर्यंत अवर्षण झालं, पाऊस पडला नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की मांधाता राजाच्या राज्यामध्ये पूर्ण दुष्काळ पडला 3 वर्ष आणि त्यामुळे प्रजा दुःखी झाली. प्रजा राजाला दूषण देऊ लागली, आनंद निघून गेला, सगळी भांडणं वाढली, अत्याचार वाढला दुष्काळामुळे, चोऱ्या वाढल्या, प्रमाण दुसऱ्याला त्रास देणं वाढलं, कष्ट देणं वाढलं, धर्माचं आचरण धर्माचरण कमी झालं आणि परिणाम स्वरूप राजाला खूप दुःख झालं. राजा घोड्यावर बसून आणि अंगिरस ऋषीच्या आश्रमात गेले. कोण? राजा मादांता आश्रमात गेले, नमस्कार केला आणि विचारणा केली की महाराज, 3 वर्षापासून आमच्या राज्यामध्ये पाऊस नाही आणि त्यामुळे सगळे जनता दुःखी झाली आहेत, कष्टी झाली आहेत, पिण्यासाठी पाणी नाही, खाण्यासाठी अन्न नाही, काय करायचं कळत नाही, मी तुम्हाला शरण आलो, मला काहीतरी मार्ग सांगा. त्यावेळी अंगिरस महाराज बोलले की राजा, तू एक कर. राजांनी आणि प्रजाजनांनी सर्वांनी मिळून एकादशी व्रत करायचे. आणि ती कोणती एकादशी? देवशयनी एकादशी, हीच आषाढ शुद्ध एकादशी.
याप्रमाणे बस, बाकी करण्याची काही गरज नाही. फक्त तुम्ही आज आपल्या राज्यामध्ये जा आणि सर्वांना ही एकादशी जे पुढे येत आहे ते एकादशीचं व्रत करा. राजाने सर्व आपल्या प्रजेजनांना बोलावलं आणि सांगितलं की आपल्या आपल्या राज्यात जो दुष्काळ पडत आहे याचा आम्ही अंगिरस महाराजांना भेटून आलो. त्यांनी सांगितलं की तुम्ही देवशयनी एकादशी करा, हे सगळं तुमचं जे दुःख आहे ते निवारण होईल. आणि म्हणून सर्वांनी आपण ही देवशयनी एकादशी करायची. आणि त्याप्रमाणे प्रजा आणि राजांनी मनापासून भगवंताचं नामस्मरण करून आणि ती एकादशी व्रत पूर्ण केलं. परिणाम असा झाला की समृद्धी समृद्धी राज्यामध्ये आली, सुख पूर्वीप्रमाणे सुख नांदायला लागलं, राज्य सुजलाम सुफलाम झालं. आणि म्हणून या देवशयनी एकादशी केल्यामुळे मनुष्याचं जीवन कृतार्थ होतं, सफल होतं, आनंदी होतं आणि जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं दुःख राहत नाही. देवशयनी एकादशीला का म्हणतात याचं कारण असं आहे, तेव्हा जेव्हा सूर्य कर्क राशीत येतो तेव्हा भगवान शयन करतात आणि यावेळी सूर्य कर्क राशीत येतो या दिवसापासून, म्हणून देव शयनामध्ये जातात, म्हणजे झोपतात. आणि ज्यावेळी सूर्य तुला राशीत येतो तेव्हा देव झोपेतून जागे होतात. असा हा 4 महिन्याचा जो कालावधी आहे याला चातुर्मास असं म्हटलेलं आहे. या चातुर्मासामध्ये पुण्यकर्म, दान, धर्म, पूजा अर्चा, कीर्तन, भजन, नामस्मरण अशा प्रकारचे सगळे विविध उपक्रम सगळे भाविक लोक करतात. आणि अशा प्रकारचं सत्कर्म, दान धर्म, सदाचाराने वागणं, युक्त आहार विहार घेणं, सत्यवती राहणं, अशा प्रकारे या देवशयनी एकादशीमध्ये व्रत वैकल्य केलं पाहिजे. चातुर्मासामध्ये सुद्धा व्रत वैकल्य केलं पाहिजे. आणि देवशयनी म्हणजे देव झोपतात आणि देव उठतात, त्याला कार्तिक शुद्ध एकादशी म्हणतात. कार्तिक शुद्ध एकादशीला भगवंत आणि झोपेतून जागे होतात. शयनी, देवशयनी याचा अर्थ यावेळी देव या एकादशीपासून 4 महिन्याकरता झोपतात, म्हणून याला देवशयनी एकादशी म्हटलेलं आहे. प्रत्येकाने एकादशी व्रत केलं पाहिजे आणि त्याचं फार महान पुण्य आहे. सर्व अंगाने प्राप्त होतं, ज्याला जे पाहिजे ते प्राप्त होतं एकादशी व्रत. म्हणून 12 महिने एकादशी केली पाहिजे. एकादशीला कोणता फराळ करायचा यापेक्षा एकादशीचे पदार्थच असे आहे की तुम्ही जास्त खाऊ शकत नाही. एकादशीच्या पदार्थाचे एक वैशिष्ट्य आहे की ते मर्यादितच खाल्ल्या जातात. जास्त खातो म्हटलं तर खाऊ शकत नाही, अशी एक लीलाच आहे ती भगवंताची समजा. म्हणून खूप खा पण एकादशी करा असं जरी म्हटलं तर तो खूप खाऊ शकत नाही. हे एकादशीच्या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. आणि एकादशी करणारा माणूस जो आहे त्याच्यासमोर तुम्ही त्या दिवशी जर पुरणपोळी जरी ठेवली तर तो कधीच स्पर्श करणार नाही. वारकऱ्याचं ब्रीद आहे ते म्हणजे एकादशी, पंढरीची वारी आणि एकादशी व्रत आणि सोमवार व्रत त्याला जोडलेलं आहे परत. म्हणजे वारकरी हा केवळ विठ्ठलालाच मानतो असं नाही, तर वारकरी हा शिवभक्तही आहे. शिवाला सुद्धा खूप मानतो, तेवढाच मानतो जेवढा विठ्ठलाला मानतो. वारकऱ्यासमोर कोणत्या प्रकारचा भेदभाव नाही. शिव आणि विष्णू एकच प्रतिमा, एकच प्रतिमा, त्यामध्ये कोणताही भेद करण्याचं काही कारण नाही. म्हणून वारकरी शिव सोमवार सुद्धा करतात, एकादशी करतात.